भारतमातेच्या पोटी जन्माला आलेला थोर पुत्र म्हणजेच आपले भगवान बुद्ध. बुद्ध या नावाचाच अर्थ होतो की प्रचंड ज्ञान असलेला किंवा जागृत. गौतम बुद्धांकडे आपण पाहिलं की हे दोन्ही गुण आपल्याला सहज दिसून येतील. भगवान बुद्धांनी अहिंसा, क्षमा, क्षांतीचा उपदेश दिलाय. त्यांनी प्रत्येकानेच पाळायला हवे अशा पंचशिलाचाही उपदेश दिलाय. पंचशील म्हणजे पाच नैतिक तत्व व नियम जे पाळल्याने माणूस विकार आणि क्लेशांपासून दूर राहतो. एका प्रकारच्या त्या प्रतिज्ञेत पंचशिलांपैकी पहिलं तत्व सांगतं की मी कोणतीही जीवहत्या करणार नाही, मी हिंसा करणार नाही. दुसरं तत्व सांगतं की मी कधीच चोरी करणार नाही. तिसरं तत्व सांगतं की मी व्यभिचारापासून अलिप्त राहीन. चौथं तत्व सांगतं की मी खोटं बोलणार नाही. आणि पाचवं तत्व सांगतं की मी मद्यपान म्हणजेच दारू पिणार नाही. तुमच्या लक्षात आलंच असेल की या पाच गोष्टींच्या विरोधी आपण कृत्य करतो तेव्हा आपण एखाद्या संकटात सापडतो किंवा दुःखात सापडतो. तुमचा धर्म, जात कोणतीही असो, याचा काही फरक पडत नाही. हा उपदेश तथागतांनी संपूर्ण मानवजातीचा उद्धार व्हावा म्हणून दिलाय. शक्य झाल्यास हे पंचशील आवर्जून पाळा आणि दुःख टाळा. तुम्हाला बुद्ध पौर्णिमेच्या मनपूर्वक शुभेच्छा. नमो बुद्धाय.